नमस्कार. तर सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. वर्षातला पहिला दिवस, वार बुधवार, 1/1/2025. येस. आणि आजचा जो दिवस आहे तो मी खास आमच्या फॅमिलीसाठी देतो आहे. आज दिवसभर घरामध्ये होतो आणि दुपारनंतर प्लॅन झाला मावशीकडे जायचा. आम्ही मावशीकडे निघालो आहे. कशा प्रकारे अचानक त्यांना आज मी कॅमेरासमोर घेऊन येतोय, त्यांना काहीच म्हणजे माझ्या या ब्लॉगबद्दल वगैरे काहीच कल्पना नाही. तेव्हा तिथे गेलं तर त्यांचा कसा गोंधळ उडणार आपण बघूयात. कारण फर्स्ट टाइम मी काहीतरी कॅमेरा ऑन करून असं जाईल ना, तेव्हा ते आश्चर्यचकित होतील, अरे काय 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 नाही का. तर अशा प्रकारे आपण आज जर्नी आता सुरू आहे माझी, बघू शकता माझ्या पाठीमागं, सॉरी. तर अशा प्रकारे आता माझा प्रवास सुरू आहे. आपण निघालोय पंढरपूर कासेगावला. तर आमची मावशी आहे. येस. आणि माझ्या बाजूला छान असा निसर्ग अवतीभोवती आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, हे आता मी मावशीसाठी काहीतरी फळं वगैरे घेतोय आणि त्यानंतर थेट आपण निघतोय कासेगावसाठी. कासेगाव गावामध्ये एंट्री झाली आणि इथून आम्हाला 2 किलोमीटर बाहेर म्हणजे शेतामध्ये आमची मावशी राहते, तिकडे जायचं आहे. इथून राईटला जाणार आहोत. इथून इकडं जायचं आपल्याला राईटला. येस, इथून आपल्याला राईटला जायचं आहे आणि तनाळे रोडने पुढे 2 किलोमीटर गेल्यानंतर आमच्या मावशीचं घर आहे. हे अशा प्रकारे जुने मंदिर आणि हे वडाचं झाड. कृषी मित्र ॲग्रो एजन्सी. छान आहे गाव. जुन्या काही गोष्टी या गावामध्ये खूप आहेत. इथून आता इकडं राईटला जायचंय. येस, गावातील जुनी वेशीतून एंट्री पहिली होती, पण जुनं सगळं आता जवळजवळ नष्ट होत चाललंय. आणि या देवाची यात्रा, यल्लामा देवीची यात्रा इथं या कासेगावमध्ये मोठी भरते. आता जस्ट काहीतरी यात्रा झालेली दिसते इथली.
हे मंदिर यल्लमा देवीचं. इथली यात्रा खूप मोठी असते, खूप मोठ्या प्रमाणात यात्रा असते या देवाच्या हे मंदिरामधलं. आणि अजूनही स्टॉल आहेत यात्रेचे. आणि यात्रा झाल्यानंतर जी ही खाण आहे ही ग्रामपंचायतीने नष्ट केली गेली पाहिजे होती, पण अजूनही तशीच पडून आहे. फवारण्यासाठी वापरलं जाणारं यंत्र इथं आहे.
नौशाद भैया घर को आइले.
आओ जल्दी करना.
घर को आओ, घर को.
आओ जल्दी करना.
कि अपन हम शैम्पू खाने का शैम्पू स्वर्गा की लायले.
कुठं गायब झाले आहे?
नहीं आए.
आम्ही इथून बसलोय.
एक हाई स्कूल में एक आया था इथं मग
अं?
चला आता बोलाय ना लगेच.
जाऊ.
मग माझं लगेच असतं, मला तुला माहिती आहे ना. कुठे गेली ती?
दुकान को गई थी रे.
होय.
है.
हा. ए ए पिल्लो, देख सामने सामने. हॅलो. हाँ, हाय. हॅलो करो, हॅलो. कॅमेरा को बाय करो. आमच्या अंकल आणि मी आमच्या बहिणींना आणायला चाललो आहे. तीन बहिणी आल्यात, एक पुणेवाली, एक करकंबवाली आणि एक मुंबईवाली. ते तिन्ही बहिणी एक ठिकाणी भेटायला गेलेत, म्हणजे शेजाऱ्यांना. तर तिथून त्यांना घेऊन येतोय मी. मी येणार हे कुणाला कल्पना नव्हती, म्हणून आता मी आमच्या मावशींच्या मुली शेजाऱ्यांच्या घरी आलो, तिकडे घ्यायला आलो त्यांना. मी तुम्हाला दाखवतो. तीन बहिणी आहेत आमच्या मावशीच्या मुलीला, म्हणजे माझ्या मावस बहिणी तीन आहेत त्या मला. एक मावस भाऊ आहे, तो पुण्याला असतो, तिथं तो सेटल झाला आहे. तिथं त्याचं मस्त छान असं घर वगैरे आहे, ट्रॅव्हलिंगचा बिझनेस आहे त्यांचा. येस, भारी आहे तो पण, छान आहे. आणि आमच्या बहिणी आता समोर तुम्हाला बघायला मिळतील. चाललंय निवांत कार्यक्रम. या तीन बहिणी आमच्या बरं का. पुढची आहे ती सगळ्यात मोठी, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे जे आहे ब्ल्यू साडीवाली ती छोटी, आणि त्याच्या पाठीमागे जे आहे मुंबईवाली ती 3 नंबर. हां, ही बघा, ही सगळ्यात मोठी बहीण आहे.
अले मम्मी टाक.
क्या आहे रे?
पेड आहे.
हा, अरे, पेढा सरलाय तुला.
बोलता बहीण ने पेड़ा खिलाई.
हा?
ये नहीं खाइए.
नाही तू का?
अरे देख, ए मैंने खिलाई, तू खिला बोलना. बराबर है. खातोय ले, सच्चीच खातो अरे.
हा. येस, दुसरा पेढा. चलो चलो.
हाँ, बैठे बैठे.
चिडी दिसती नाही का रे?
चिड़ी गई अंदर.
दिशी दिशी दिशी.
बाकी लक्ष्मण.
क्या की?
हाँ, मेरे का ध्यान में है, बैंक है दीदी की बैंक. बाई दीदी, बैंक है ना ती.
ए ब्लॉग में पण डालने वाला है मैं वीडियो.
काय वे चिट्टाकला की चिट्टाकला.
मैं आज कंप्यूटर में सेव करके रखता हूँ.
ओको मेरे बाय है तो. मेरी बाय. अरे ये बॉयफ्रेंड है, ये गर्लफ्रेंड है.
हाँ.
बॉयफ्रेंड छोड़ के गया, गर्लफ्रेंड को आज बैठा लगे मेरे बच्चों को.
हम्म.
रोने लगे रे बाबा वो. हाँ, मेरा बाबू है.
<laughs> किसकी शादी थी महाबलेश्वर को?
नको रू बोलना.
शादी हुई थी ना महाबलेश्वर को?
हाँ हाँ रे, तुम टेटन तो क्या ना, हाँ, बराबर. वो इसकी शादी थी रे, देवर के बेटे की भी थी, देवर की बेटी की भी थी.
<laughs>
इधर से आए 15 दिन शादी करके 15 दिन से लेके इधर इधर.
जा ऊपर जा.
जा ऊपर ऊपर जा. ये देखिए, जा जा जा.
आगे जा. जाओ आगे.
जा आगे, चल आगे, चल आगे. अच्छी है ना? अच्छी है ना?
कैसे है गाड़ी, कैसे है रे?
अच्छी है ना? अच्छी है बोल चाचू को.
हाँ.
अच्छी है बोल.
बोल.
अच्छी अच्छी.
कैसी है गाड़ी?
बोल चाचू को अच्छी.
गाड़ी बता, कैसी है गाड़ी? अच्छी है ना?
अच्छी है, अच्छी है बोल ना. अच्छी है गाड़ी बोल.
हाँ. बोल जल्दी.
बोल जल्दी.
कैसी है गाड़ी, अच्छी है ना?
अच्छी.
हाँ.
ऐसा कर, ऐसा कर, ये देख, ऐसा कर, ऐसा कर, ऐसा रे भारी, ये देख, ऐसा कर.
बहुत बढ़िया, सुपर. हाँ, बता मेरे को कैसी लग रही गाड़ी? तर ही आमची बहीण, मोठी बहीण, तर हिचा आज आहे बड्डे आणि त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि तिच्या बड्डेसाठी सगळे बऱ्यापैकी सगळे ऑल फॅमिली जमा झाले. छान वाटतंय, खूप हॅपी आहे. मोठ्या बहिणीचा बड्डे म्हटलं तर सगळे हॅपी असते, तो बहीण मजा असते. तर तशा प्रकारे ही आमची बहीण आहे आणि आज तिचा वाढदिवस आहे. तर <laughs> फर्स्ट टाइम ब्लॉगमध्ये याय, त्यामुळे एवढे हसते. तिला ब्लॉगमध्ये काय माहीत नव्हतं, कधी बघतही नव्हती कोणाचं ब्लॉग, तरी पहिल्यांदा असं काहीतरी तिच्यासोबत वेगळं होतंय, म्हणजे ब्लॉगिंग. त्यामुळे ती हॅपी पण आहे, थोडेसे अपसेट पण आहे, सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आज सगळं मिक्स झालंय, <laughs> गोंधळ सगळा. बरं जाऊ दे, तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Welcome. तरी अशा प्रकारे तिकडं ह्या ज्या दोन बहिणी तिकडून ब्लॉक करायला लागले आमचा, ते बघू शकता. एक सेकंड. हे समोरून समोर बसलेली जी दुसरी बहीण होती तो आमचा व्हिडिओ करत होते. तो व्हिडिओ मी छोटासा मध्येच व्हिडिओ टाकलाय. कसा वाटतोय बघा. भान ये तिसरी भान.
ये भाभी.
<laughs> ये भाभी, ये अट्टा.
सारे लोग.
हाय Ayan, Ayan, hello.
आयान. Hi करो.
yes, ये हमारे खालू, ये दो कार अपनी कार रुकी लिए. इधर खेती छोटी सी किया है अपने, हरा हरा लाने का और इधर चूल्हा है, इधर खाना बनाने का रेडी. सब्जी सब्जी अपनी ओरिजिनल सब्जी खेत में से लाने का और इधर पकाने का. और वो देखो, ओए क्या है, तू क्या हमारा ब्लॉग बना रही क्या? कसं आहे, कसं आहे थाट बघितलं का? फोन कानाला लावून तिकड टेकले आहे, वटच आहे सगळा, खतरनाक कार्यक्रम आहे सगळा. हा हा बोलो आगे.
हाँ.
हा आमच्या दाजींचा फोन आहे. हा बोला. मोठं बघायचं ना, एकच नंबर. हा
रेंज नहीं, रेंज में जाने को बोलते.
ए एक बार धमकी दे उसमें देखेंगे. तिला म्हटलं एकदा धमकी दे, नको भीती का दाजीना लय घाबरते बाई. ए तू दाजीना धमकू दे का? दाजीना काही धमकू दे का? नाही ना? का तुला दाजी धमकू दे? काय इकडे बघ की. नको रे, काय नको रे. ओय चलो, तेरा नाम बता, नाम क्या है तेरा? पिल्लो ब्लॉग में बता तेरा नाम. कब बताएगी तू? हसते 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 हसते. ही आमच्या बहिणीचा आजचा वाढदिवस सेलिब्रेशन कशा प्रकारे होतो या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पुण्यावरून थेट कासेगावला खास
झालं तर
आजच्या वाढदिवसानिमित्त इकडे बोलवलंय तिला. बघूया आता कशा प्रकारे वाढदिवस होणार आहे. बोल.
कशा प्रकारे तुम्ही करसाल तशा प्रकारे.
येस येस येस, खरं आहे. तर आजचा छान प्रकारे वाढदिवस करूया आपण मस्त असा. जिया जोया, कैसा लग रहा है तेरे को? फुप्पू का आज ये है ना, बोल ना. अरे तुझ्या फुप्पूचा वाढदिवस आहे, कसं वाटतं तुला? पटकन पटकन इकडे चेहरा दाखवून. हा, ही आमच्या मावशींनी पोळी बनवली, शेंगदाण्याची पोळी. हाला एक नंबर झाले. काय म्हणतात ते, काय शेंगदाण्याची पोळी झकास, एक नंबर. हा यार, माझं असं बऱ्याचदा होतं बरं का, मी बडबड बडबड करतो आणि कॅमेरा चालू नसतोय. तर आता कॅमेरा चालू केलेला आहे आणि आम्ही निघालोय केक आणायला बड्डेसाठी. येस, आज तिन्ही बहिणी सोबत, इकडे दोन बहिणी पाठी पुढं, सॉरी पाठीमागं, समोर आमची मोठी बहीण बाई, हा भाचा आणि हा मी.
बर्थडे बॉय, काय म्हणताय, आज कसं वाटतं तुम्हाला? बर्थडे सेलिब्रेशन लय भारी झाले तसं घरामध्ये.
मस्त.
You. ये बर्थडे गर्ल को केक ले जाने के लिए पाँच छह लोग आए ले. ये छह लोग इधर है, इधर दो दो तीन लोग गए ले इधर. यस.
हाँ, ये दीदी नको, वो वाला, ये वाला लेंगे अपन.
सर, वन सेकंड रुक जरा, देखा मेरे को कौन सा है? हाँ हाँ है.
क्या?
कौन सा लेने का है?
ए, मेरे को पता नहीं ये केक कैसा है.
कौन सा वाला? ये रेड वेलवेट है.
ये मेरे को ये इसमें के केक के ना ये बताओ ना जरा फ्लेवर फ्लेवर.
नाव
<coughs>
ये येलो वाला कौन सा है फ्लेवर?
पाइनएप्पल.
पाइनएप्पल.
कौन सा वाला?
ये.
ये पाइनएप्पल है.
हाँ.
ये कपड़ा दे दो.
कौन सा वाला पाइनएप्पल है? येलो.
और ये स्ट्रॉबेरी है क्या?
येलो पाइनएप्पल.
ये स्ट्रॉबेरी है, रसमलाई है, बादाम है, मिक्स फ्रूट है.
ये कितने वाला है ये?
250 रुपये, सब एक ही रेट है.
कितना किलो का ये?
आधा.
आप पैक करके दो ना बॉक्स में.
दे दो पे करके, आप बोल रहे देख रहे थे इसलिए.
हाँ, अच्छा उस पे.
वही क्या तेरा फाइनल हुआ? फाइनल हुआ ना तेरा केक का?
बोलो.
इधर देख, इधर देख, इधर बोल. कौन सा कौन सा लिया?
फायर कैंडल है ना?
कौन सा?
एक फायर कैंडल दे देना.
हाँ,
राहुल भाई, इधर आओ,
क्या?
अरे केक का नेम क्या है केक का?
इधर आओ, तुम इधर आओ.
Apple cake.
Apple cake लिए? मैंगो है?
ना.
पाइनएप्पल.
पाइनएप्पल है, हाँ, सॉरी, पाइनएप्पल, यस.
पाव किलो जामुन करो गोल. चार चार.
ओके,
ये लड्डू कैसा पाव किलो ये?
ये ले रे केक ले.
ये 70 रुपये 3 किलो.
पप्पा खाएंगे, पप्पा खाएंगे.
चार चार.
पाइनएप्पल.
हाँ, च्या बड्डेचं पार्टीचं नियोजन, चिकन
मटन मटन भी.
मटन पण आहे बरं का घरी.
बकऱ्याचं. यादगिरी वो.
हाँ, ये यादगार है. चलो, अभी ये जो बर्थडे गर्ल है, इनका आज बर्थडे है और जो पीछे बैठे हैं
ये एंजॉय कर रहे बस.
यस, बर्थडे का पूरा पूरा मजा ले रहे हो.
मजा ले रहे हम. अरे, मराठी बात करने की रे आप लोगों.
चला, आता रिटेक सगळं मराठीमध्ये. तर ही आमच्या बहिणीचा बर्थडे आहे आणि आज खूप छान प्रकारे आपण सेलिब्रेशन करणार आहोत. तर एवढंच नाही तर सोबत अजून छान असं चिकन, मटन हे सगळ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला दाखवते. दाखव रे, कुठं आहे ते चिकन? कुठं आहे? पाठीमाग, पाठीमाग तिकडे आहे बघा, वरती पाठीमाग बॅकला. ओके,
हे चिकन.
हे चिकन आहे, मटन घरी आहे.
आजची पार्टी आमच्या भावाकडून आहे.
बकऱ्याचं.
अच्छा, तर हे अशा प्रकारे सगळं चाललेलं आहे. आपण मगाशी बघितलं तुम्ही, केक घेतलाय. छान असं जाऊन सेलिब्रेशन होणार आहे. घरी होममेड केक आहे अजून बरं का, ते पण आपल्याला कट करायचं आहे. अगोदर हे कट करून घेऊयात आणि त्यानंतर ते कट करून घेऊयात. यस, चला निघूयात आपण आता सेलिब्रेशनसाठी.
आज तेरा फुल वीडियो होया ब्लॉग में इसका इधर होया.
एक ब्लॉक
भैया माँ
आमच्या बहिणीचा, आमच्या मावशीचा आणि मावस भावाचा तिघांचा एकत्र बड्डे आज सेलिब्रेशन होतोय आणि खूप छान योग आहे, छान वाटतंय. चालू आहे मेरा शूटिंग. हा, गर्दी नको करू, गर्दी नको रे. तर हा दुसरा केक, पहिला केक कापून झाला, आता हा दुसरा केक चालू आहे. तिघांसाठी तिन्ही केक आणलेत, पण थोडंसं मागं पुढं केक आणण्यात आल्यामुळे जरा थोडंसं आपण एक एक कट करून घेतला आहे. पहिला आला, दुसरा आला, सेकंड परत तिसरा आला, अशा प्रकारे केक आले, त्यामुळे ते एक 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 कट होत गेले, नाहीतर एकत्र सगळे ठेवले असते.
हर बोलून दे घ्या मेरे. हॅपी बर्थडे टू you भैया माँ.
तर मित्रांनो, हा तिसरा केक, हा केक घरामध्ये बनवला गेलेला आहे आणि लहान मुलांनी हा केक बनवला आहे. खूप छान प्रकारे केक बनवला, डेकोरेशन खूप छान केलं. कोण कोणी बनवलं रे केक? ये लड़के लोग ने. कोणी कोणी बना, देखो, बोलो कोण है? येस, नाम बोलो आपके सबके.
मामू हाय, मामू.
हाँ, यस.
आशु, आशु भी है, आशु भी है.
<laughs> तेरा तू क्या करे उसमें, मुझे बोल. नाम पे खड़ा था क्या वहाँ पे? हैं? हाँ, तू क्या करे आशु? बनाया कौन ने? हाँ, सबने बनाया. क्या क्या बात है, अच्छा बनाया.
अरे भाभी का गई?
सुपर. अरे तीनों हाथ लगाओ, तीनों.
Happy
Happy birthday to you.
भैया मामी,
Happy.
डियर भैया
जेली भी लाई, हाँ सुना जेली.
छोड़े आगे कलाकार है चॉकलेट है.
हाँ, एक दूसरे को खिलाओ तुम्हें अभी पहला.
जेली जेली बहुत पसंद है, जेली डेकोरेट अच्छा किया है, सुपर.
क्या
थोड़ा थोड़ा.
क्या गए मेरे बच्चे ने सजाए एक एक को अपन सबके.
खाला खा तो खाला.
इधर मेरे बच्चे ने खिलाए सब बच्चे को इधर.
यस, जिन्होंने बनाया उनको खिलाओ पहला.
थोड़ा थोड़ा खाओ.
लैला खाओ बच्चे.
एक एक में भाई तूने हाथ में लेना.
ओके,
जाए तुम्ही जल रहा.
क्या बात है. Yes yes yes.
गुड़िया जाओ, लाइन लगाओ.
हेलो.
हेलो,
चलो.
और कौन बचा?
चलो, सब जन खिलाओ.
हाँ,
रिया कमली
थोड़ा दे थांब.
बड़ा इसमें से खा ना थोड़ा.
हाँ, सबने मेहनत ले करे, घर में बनाए वो गुच्छे.
अच्छा बनाए.
थोड़ा दे थोड़ा.
काय क्या कैसे.
जी चेरी, येस.
शकील भाई को चेरी इसलिए बाबा.
उसको लय पसंद है चेरी. मेरे भैया को पण लय केक पसंद है.
चेरी खा.
थांबा बाई, माझ्या नवऱ्याला चावू द्या.
हा?
ओय लवजी.
नौशाद तो.
ओके पूरे.
खिलाओ खिलाओ, हाँ.
हे ले, आज तूने
काय सर माझा आम्हाला खायला.
सुपर, हाँ, खिला खिला, हमें तो खिला अभी.
मैं पूरा खिलाने वाली पण.
पप्पा को मेरे खिलाओ तो.
हाँ, पूरा.
हाँ, खातो.
अरे हो, अभी तू खिला ना.
मी खाऊ छोरे ना बे हात से.
खायला नको नको.
हाँ.
ओके.
मग केक खातच नाही का?
सुपर.
ए झाल्या.
खिला ना, खिला.
ए इधर ले तो.
हाँ.
ए.
Cherry cherry. ये भांजी भांजी निघते खायला.
खत्म.
ही आमची मावशी, ही आमची बहीण. इकडे एक बहीण बसली आहे.
चल.
येस. आणि तिकडे आते गेले. ए, कुठं काय झाली बाबा तू? खालू आलेत आमचे अंकल आलेत. अंकल अंकल बाहेर यायला लागलेत. ओकेच, सगळ्यात ओके. हा, ये की गे, मला कळलं ती याड लावते ना आत जाते. हा, नाही, ती अगेन्स्ट चहा काय दिसत नाही.
दिसत नाही.
हा, ओके.
बाई दुल्हन बनी बोलना.
तर ही अशा प्रकारे ही मुंबईवाली बहीण आमची सगळ्यात लहान.
चकमक चकमक करती, पिस्ता पिस्ता बोलना पिस्ता.
ही अशा प्रकारे चला जाऊ घ्या.
हाँ.
हा, ओके.
संभाल के जाओ.
हा, चला. ही आमची थोरली बहीण, सगळ्यात हायस्ट. आणि ही 2 नंबर.
2 नंबर.
3 नंबर.
ही आमच्या बाच्या. कसं आहे?
छान आहे.
येस. चला तर हे ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपण नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये.